नमस्कार, मी स्वाती कर्वे. स्वाती कर्वे छंद फिरण्याचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कोळवली एक घरेलू सहल हा लेख वाचणार आहोत आणि आम्ही दोन हजार सहामध्ये ही सहल केली होती. सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अंतर्नादच्या ई अंकामध्ये हा लेख आला होता. एम एस सी ॲग्रिकल्चर झाल्यानंतर सुनीलनी शेतं मॅनेज करायला सुरुवात केली होती. सगळ्या प्रकारची पिकं काढणं, भाजीपाला उगवणं, बटन मशरूम, त्यासाठीचं कंट्रोल्ड वातावरण, कॉम्पोस्ट तयार करणं, आंबा, अननस वगैरेचं कॅनिंग करणं, डेअरी, पिगरी, थोडंफार मार्केटिंग आणि हिशोब लिहून ते बँकेत सादर करणं, इथपर्यंतचा अनुभव हळूहळू गाठीशी गोळा झाला होता. जिथे काम चालू असेल त्या ठिकाणी आपण विचारपूर्वक काहीतरी करायला जावं आणि मालकानी अचानक येऊन ते सगळंच बंद करून टाकावं असं व्हायचं, पण ते साहजिक होतं. म्हणून मित्रमंडळींबरोबर स्वतःची जमीन घेऊन शेतीचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार होता. घरची वडिलोपार्जित जमीन अबलोलीच्या पुढे कोळवली या गावात होती असं काही वर्षांपूर्वी समजलं होतं. गुहागरला जाताना हा अबलोलीकडे जाण्याचा फाटा लागतो. अबलोलीच्याही पुढे गाडी न जाणाऱ्या गावात ही जमीन आहे. ती एकदा बघून यावी असं सुनीलच्या बाबांच्या मनात होतं आणि त्यालाही वाटत होतं. म्हणून मग पहिला दौरा तिथेच काढला. सुनीलचा एक भाऊही बरोबर आला होता. जागा शोधून काढणं सोपं नव्हतं. चिपळूणमधून थोडी माहिती असलेले एक वयस्कर नातेवाईक बरोबर आले. तहान लाडू भूकलाडूही घेतले. एस टीचा बसचा थांबा अलीकडच्या गावात म्हणजे भातगावला होता. सकाळी एकच बस या गावात जायची आणि तीच नंतर परत यायची. गाडी आणखी पो थोडी पुढे जाऊ शकते म्हणून गाडी घेऊन निघालो. जाताना तिसऱ्याच एका संबंधित नसलेल्या नामसाधर्म्य असलेल्या व्यक्तीनी आमची जागा शाळेला देऊन स्वतःची पाटी लावून घेतली होती ते बघितलं. पुढे एक ओढा होता. त्याच्या अलीकडे गाडी लावून ओढा ओलांडून चालत पुढे निघालो. रस्ता चढाचा होता. पंधरा मिनिटांनंतर सपाट जागेवर एक मोठं देऊळ लागलं.
त्या जागेला सहाण म्हणतात. पुढे साधारण आणखी एक पंधरा वीस मिनिटांनी लक्ष्मीनारायणाचं मंदिर लागलं. आत डोकावलो. नुकतीच पूजा झाली असावी. ताजी फुलं, हळदी कुंकू, दरवळणारी उदबत्ती, तेवतं निरांजन, वातावरण प्रसन्न होतं. ती दगडी मूर्ती चक्क नारायणानी लक्ष्मीला कवेत घेतलेली होती. फोटो न काढल्याचं वाईट वाटलं. बिनवस्तीचं थोडंसं अंतर चालून गेल्यावर घरं दिसू लागली. कोकणातलं असतं तसं कौलारू उतरत्या छपराचं घर, कुडाच्या भिंती असं आमचं घर होतं. कुंपण नव्हतं. कमी उंचीचा ओटा ओलांडून माझा धीर एकदम घराच्या मागच्या टोकाला गेला. सुखद वारा वाहत होता. पलीकडे चंद्राकृती नदीचं पात्र उन्हात चमकताना त्याला दिसलं आणि त्यांनी आम्हाला हाक मारून बोलावलं. व्ह्यू असायला हवा जागेला, ही संकल्पना तेव्हाच मनामध्ये रुजली असावी. घरही ठाकठीक होतं, मोठं होतं. थोडी डागडुजी करून घेतली तर राहायला आवडण्यासारखंही होतं. तिथे कायम राहणाऱ्या दूरच्या नातलगाला बरोबर घेऊन तुकड्या तुकड्यांनी विखुरलेली जमीन बघायला गेलो. पडझड झालेले जमिनीचे तुकडे, कुठे एखादा पूल, त्याला लागून असलेली पडकी भिंत, ही भिंत म्हणजे जमीन, अशी अतिक्रमणही बघितली. पुढे दूर अंतरावर गडगे घातलेल्या जरा मोठ्या तुकड्यावर शेती चालू होती. त्यातला अर्धा भागही आमचाच असावा. आम्ही तिथेच जाऊन राहिलो असतो तर त्यांना ती सोडून द्यावी लागली असती, नाहीतर पीक आमचंच आहे म्हणून आम्ही काढून घेतलं असतं. अर्थात कोर्ट कचेऱ्यांमध्ये आम्ही पडलोच नसतो. शक्यतो तिथे राहून वडिलोपार्जित जमीन जतन करायची असं आम्ही ठरवलं. परत येताना करवंदीच्या जाळ्या लागल्या. हौसेने करवंदी तोडून खाल्ली. छान गोड होती. काटे लागले तरी गाडीतल्या सगळ्यांना दिली. काही वेळाने अचानक जाणवलं की थकवा थोडा कमी झालाय. पायही फारसे दुखत नाहीयेत. तेव्हापासून रानमेवा आवर्जून खाऊ लागलो. गाडीतून जाताना जवळून उडणारी मोठी घार उन्हात पंख चमकवताना दिसली. मला तो सोनेरी गरुडच वाटला.
शुभशकूनच आहे असं वाटलं. पुण्यात आल्यानंतर सगळे आते चुलत भावंड यांना जमा केलं आणि सुनीलने सा त्याविषयी सांगितलं. मी सगळं बघून आलोय, मला शेती करायची आहे, मी तिथेच राहून आपली जमीन सोडून घेईन म्हणतो. शाळा तशीच राहू दे. सर्वांनी जर मला हक्कसोडपत्र दिलं तर मी हे करू इच्छितो असं सुनीलनी त्यांना सांगितलं. पण त्यातून आम्हाला काय मिळणार? आमची नावं लावून दे बाबा, शेतकरी दाखला तरी काढून दे निदान, अशा एक एक मागण्या समोर येऊ लागल्या. कुणाला तरी दोन खोल्याही बांधून हव्या होत्या. यातलं कोणीच मुंबई पुण्याहून हलणार नव्हतं किंवा खिशातली दमडीही खर्च करणार नव्हतं. मग मात्र तिथेच विचार सोडून द्यायचं ठरवलं. गुहागरमध्ये मिळणारा शेतकऱ्याचा दाखला मात्र आम्ही पुढे काढून घेतला, कारण त्याशिवाय शेतजमीन विकत घेता येत नाही. त्यालाही बरेच कष्ट पडले, पण ही मात्र सगळी जागा अशीच चोरापोरी जाणार असे अत्यंत त्रासदायक आणि कडवट खूणगाठ मनाशी बांधून आम्ही निघालो आणि इतरत्र जागा बघण्यास सुरुवात केली. आता इतकं दूर जाण्याचीही आवश्यकता नव्हती. ही सहल जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलीत म्हणजे पुढचे नवीन व्हिडिओज लवकर तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद.